त्याच परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे रक्ताच्या नात्याने नातू असणारे ॲडव्होकेट prakash ambedkar साहेब यांच्याकडे आम्ही त्यांच्या राजगृहामध्ये गेला असताना जवळजवळ दोनशे अडीचशे ठेकेदार अक्षरशः ढेकणासारख्या या कामगारांना चुसू चुसून खातात, त्यांच्या रक्ताचा एक एक थेंब यांचं हे पितायत. वंचित बहुजन माथाडी जनरल कामगार संघटनेचं सभासद बाबा बाळासाहेबांचं होण्याचं कारण एकच आणि समाज समताचे सर्व आम्ही हजारो कामगार आणि हजारो जेवढे बी आम्ही शेकडो पदाधिकारी आहेत त्यांनी वंचितचा वंचित बहुजन माथाडी संघटनेचं नेतृत्व स्वीकारलं आणि बाळासाहेबांचं नेतृत्व यासाठी स्वीकारलं की कायद्याचा बाप असल्यानंतर या प्रशासनाच्या छाताडावर उभा राहून आणि या हजार साडेआठ हजार कामगारांना योग्य न्याय देतील. आणि ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे कायद्याचे बाप आहेत आणि आम्हा सर्व साडेआठ हजार कामगारांसाठी ते योग्य नेतृत्व आहे. आणि बाबांनो अभि नाही तो कभी नाही, ही गुलामी झिडकारून देण्यासाठी बाळासाहेब येणार आहेत. आणि
नमस्कार मित्रांनो, आज आपण नवी मुंबईमध्ये आहोत. हे बघत असेल या ठिकाणी जे बसलेले अ, जे लोक आहेत त्यांच्याशी आज आपण बोलणार आहोत. तर कोण आहेत हा प्रश्न पडला असेल. समाज समता कामगार संघटना या नवी मुंबईमध्ये एक मोठ्या प्रमाणात अ, ही संघटना काम करत होते आणि हे संघटना इथले जे कंत्राटी कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यासाठी प्रामुख्याने काम करत होते. आणि आज हा संपूर्ण संघटना जे आहे हे वंचित बहुजन माथाडी अ, जे अ, जे संघटना आहे वंचित बहुजन आघाडीचं त्याच्यामध्ये ते आलेले आहेत आणि त्याच निमित्तानं आज त्यांच्याशी बोलणार आहोत, कारण की येत्या तीस तारखेला prakash ambedkar अ, येणार आहेत वाशी या ठिकाणी. त्या संदर्भात संपूर्ण त्यांच्याशी आज आपण बोलूयात. आपल्याबरोबर नवनिर्वाचित जिल्हा अध्यक्ष माथाडीचे आहेत अ, भोईर साहेब आपल्याशी बोलणार आहेत. काय सांगणार आज आज एकंदरीत तुम्ही समाज समता हा संघटना सोडून आज वंचितमध्ये आलेला आहेत, कस कसं तुम्हाला प्रतिसाद मिळतोय कामगारांकडनं?
ज्यावेळेला आम्ही नवी मुंबईमध्ये समाज समता कामगारांच्या न्याय हक्कासाठी ही संघटना ज्यावेळेला दोन हजार बाराला शेतकरी कामगार हॉल कोपरखैरणे येथे आम्ही ओपन केली, या संघटनेची स्थापनाच मुळात परमपूजनीय डॉक्टर आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चार सप्टेंबर एकोणीसशे सत्तावीसला समाज समता संघ या नावाने केले. त्याच अनुसरून या संघटनेचे संस्थापकीय अध्यक्ष आयु किशोर गजबे साहेब यांनी सुरुवातीला या संघटनेसाठी लागणारा आर्थिक बळ सुद्धा पुरवलं. स्वतः ते चार पाच वर्ष या संघटनेमध्ये या कामगारांना न्याय मिळावा यासाठी ते सक्रिय झाले असताना आम्ही जवळजवळ ही संघटना केवळ चालवणारे जे सर्व पदाधिकारी आहेत हे स्वतः या नवी मुंबईमध्ये कामगार म्हणून काम कार्यरत आहेत. कामगारांनी कामगारांच्या हितासाठी आणि कामगारच्या न्याय हक्कासाठी चालवलेली समाज समता कामगार संघटना गेल्या तेरा वर्षाचा कालावधी आम्ही ही संघटना चालव चालवली. हजारोचे मोर्चे काढले, हजारोच्या संख्येने आम्ही महापालिकेला संप केला, सर्व संप यशस्वी झालं.
सम किमान वेतन मिळावं यासाठी सुद्धा आम्ही चार दिवस महापालिका पूर्ण बंद केली होती. त्याच्यानंतर कामगारांच्या या शक्तीचा प्रभाव पाहता महापालिका प्रशासनाने किमान वेतन हे कामगारांना लागू केलं, ते सुद्धा समाज समताच्या बलावर आणि या हजारो कामगारांचा जो असणारा या संघटनेवर विश्वास. आता मागील गेल्या पाच ते सहा वर्षापासून स्वतः संस्थापक अध्यक्ष किशोर गजबे साहेब या नवी मुंबईमध्ये न आल्यामुळे प्रशासन निगरगट्ट झालं किंवा आमच्या या समाज समतामध्ये असणारे काही पदाधिकारी त्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी म्हणा किंवा ठेकेदारांच्या दावणीला बांधल्यासारख्या कामगारांची अवस्था झाली किंवा अधिकाऱ्यांच्या दावणीला बांधल्याची अवस्था झाली. ठेकेदार आणि महापालिकेच्या अधिकारी प्रशासन अधिकाऱ्यांना समाज समताचं भय राहिलं नाही, तेथील पदाधिकारी काही पदाधिकाऱ्यांचं भय राहिलं नाही. ही दुरावस्था कामगारांच्या आम्हाला न पाहवल्यामुळे ज्या संघटनेची स्थापना स्वतः परमपूज्य आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी चार सप्टेंबर एकोणीसशे सत्तावीसला केलं होतं, त्याच परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे रक्ताच्या नात्याने नातू असणारे ॲडव्होकेट prakash ambedkar साहेब यांच्याकडे आम्ही त्यांच्या राजगृहामध्ये गेला असताना आमच्या साडेआठ हजार नवी मुंबईच्या विविध विभागातील कंत्राटी कामगारांची व्यथा मांडली की महापालिकेची स्थापना एकोणीसशे ब्याण्णवला झाली आणि महापालिकेच्या स्थापनेपासून तर आज सप्टेंबर दोन हजार पंचवीस झालं, साधारणतः अठ्ठावीस तीस वर्षाचा कालावधी झाला, तरी ज्या नवी मुंबई कार्यक्षेत्रामध्ये जी जी कामं कायमस्वरूपी आहेत, सर्व कामं कायमस्वरूपी आहेत महापालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये असणारी, ते कायमस्वरूपी काम करणारे साडेआठ हजार कामगारांना कायमस्वरूपा याच्यापासून म्हणा किंवा परमनंट पासून वंचित ठेवण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर समान काम समान वेतन देणारे महाराष्ट्र राज्यातली एकमेव महापालिका एवं भारत देशातील किंवा केंद्रातली एकमेव महापालिका जी साडेआठ हजार कंत्राटी कामगारांना समान काम समान वेतन देणारी, नाव मिरवणारी समा ही जी नवी मुंबई महापालिका, ह्या महापालिकेने दोन हजार सातला महासभेमध्ये ठराव घेतला की समान काम समान वेतन आम्ही या साडेआठ हजार कामगारांना देतो, पण आतापर्यंत दिलं नाही. त्या अनुषंगाने ज्या महापालिकेने स्वतःचे निर्णय घेतले किंवा पाठ थोपटून घेतली ती महापालिका या कामगारांची जी जे त्यांच्या कामगार हिताचं जे काही प्रश्न आहे ते सोडवण्यासाठी पूर्णतः निष्क्रिय झालेले आहे. या कामगारांनी जे काबाड कष्ट केलं महापालिकेसाठी, दिवस रात्र कोरोनाच्या कालावधीमध्ये स्वतःच्या प्राणाची बाजी लावून हे साडेआठ हजार कामगारमध्ये आरोग्याचे असतील, कचरा वाहतूक असतील, कचरा उचलणारे कचरा वाहतूक कामगार असतील, साडेचार हजार सफाई कामगार असतील, मलेरिया कामगार असतील, उद्यान कामगार असतील, मलनिसरण वॉटर सप्लाय तसे आरोग्याचे कामगार असतील, अशा विविध विभागामध्ये बेलापूर पासून दिघ्यापर्यंत नवी मुंबई शहरातील पंधरा लाख नागरिकांची सेवा सुनियोजित आणि आरोग्य त्यांना बहाल करणारे साडेआठ हजार कुटुंब प्रमुख कामगारांना त्यांच्या मूल मागण्यांपासून वंचित ठेवण्याचं काम या महापालिकेने केलेले आहे. तर या महापालिकेला या कामगारांच्या बलावर महाराष्ट्र राज्य सरकारचं संत गाडगे बाबा अभियानाचं प्रथम क्रमांकाचे तीन पुरस्कार या कामगारांच्या कष्टाने मिळवून दिले. केंद्र सरकारचं, भारताचं, भारतीय केंद्र सरकारचं या महापालिकेला दुसरा क्रमांक देशामध्ये तिसरा क्रमांक तसाच पाचवा क्रमांक हे तीन तीन पुरस्कार मिळवून देणारे हे साडेआठ हजार कष्टाळू कंत्राटी कामगार उन्हातानामध्ये पावसामध्ये काम करतात. जवळजवळ दोनशे अडीचशे ठेकेदार अक्षरशः ढेकणासारख्या या कामगारांना चुसू चुसून खातात, त्यांच्या रक्ताचा एक एक थेंब यांचं हे पितायत. या ठेकेदारांना वचक बसण्यासाठी आमच्याकडे हा पर्याय समोर आला की जी संघटनेचे काही पदाधिकारी स्वतःचं इमान विकून किंवा स्वतःची पोती भरण्यासाठी किंवा स्वतः गाड्यांमध्ये फिरण्यासाठी, स्वतःचं कुटुंबाचं भलं करण्यासाठी कामगारांना न्यायी मागण्यांच्यासाठी न भांडताना किंवा ठेकेदाराची किंवा दादागिरी, अधिकाऱ्यांची दादागिरी ही मोडीत काढण्यासाठी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असणारे तसेच कामगार कायद्याचे जनक असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू ॲडव्होकेट prakash ambedkar यांच्याकडे गे-, जाऊन आम्ही आमचे गाराणं सांगितलं की बाबासाहेबांच्या संघटनेमध्ये आम्ही होतो. समाज समता ही बाबासाहेबांनी स्थापन केलेली संघटना. आज आम्ही वंचित माथाडी, वंचित बहुजन माथाडी जनरल कामगार संघटनेचं सभासद बाबा बाळासाहेबांचं होण्याचं कारण एकच की आम्हाला आतापर्यंत गेल्या तीस वर्षापासून महापालिका प्रशासन न्याय देऊ शकला नाही. मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर गेला असताना किंवा आम्ही मोर्चाच्या रूपाने जात असताना तिथेही आम्हाला न्याय मिळाला नाही. मागील विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आले असताना हजारो कामगारांच्या मेळाव्यामध्ये त्यांनी शब्द दिला कामगारांना की कामगारांनी ज्या वेळेला त्यांना विचारलं त्या मंचावर की साहेब आम्हाला परमनंट कधी करणार, भारत महाराष्ट्रातल्या प्रत्येक महापालिकेमध्ये जवळजवळ, अ, कुठे ऐंशी टक्के सत्तर टक्के कामगार हे कायमस्वरूपी आहेत का, तर जी कामं कामगार काम करतात ती कायमस्वरूपी आहेत. पण नवी मुंबई एकमेव महापालिका असेल महाराष्ट्र राज्यामध्ये आणि देशामध्ये तर तिथे शंभर टक्के कंत्राटी पद्धत राबवून कामगारांना गुलाम बनवला जातो किंवा कामगारांचं शोषण केलं जातो. या शोषणाच्या विरुद्ध आम्ही बुलंद आवाज केला आणि समाज समताचे सर्व आम्ही हजारो कामगार आणि हजारो प-, जेवढे बी आम्ही शेकडो पदाधिकारी आहेत त्यांनी वंचितचा वंचित बहुजन माथाडी संघटनेचं नेतृत्व स्वीकारलं आणि बाळासाहेबांचं नेतृत्व यासाठी स्वीकारलं की कायद्याचा बाप असल्यानंतर या प्रशासनाच्या छाताडावर उभा राहून आणि या हजार साडेआठ हजार कामगारांना योग्य न्याय देतील या अपेक्षेने आम्ही बाळासाहेबांकडे गेलेलो आहे. तर येणाऱ्या तीस तारखेला विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये दुपारी तीन वाजता हा मोठा कामगार मेळावा समान काम समान वेतनासाठी कायम होण्यासाठी, कामगारांची ग्रॅच्युटी असेल, कामगारांना medical E S I C सुविधा असेल, शेहेचाळीस शेहेचाळीस टक्के लेवीचे फायदे असतील, या सर्व विषयांसाठी आणि खास करून नवी मुंबईच्या साडेआठ हजार शोषित पीडित कामगारांसाठी बाळासाहेबांनी अमूल्य वेळ देऊन या कामगारांना योग्य न्याय देण्यासाठी आणि कामगारांना कायम करण्यासाठी, कामगारांना समान काम समान वेतन मिळवून देण्यासाठी ते नवी मुंबईमध्ये येत्या तीस तारखेला मंगळवारी तीन वाजता येत आहे. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी हजारो हजारो संख्येने असणाऱ्या कामगारांना व त्या कामगारांना आवाहन करतो की आपण सर्वांनी तीस तारखेला हजारोच्या संख्येने या, बाळासाहेब आपल्याला योग्य न्याय देतील. कारण हा जो आता एक ध्यास आम्ही घेतलेला आहे सर्व पदाधिकाऱ्यांनी, आता एकच ध्यास, नवी मुंबईतील तथाकथित कंत्राटी कामगारांचा सर्वांगीण विकास, समान काम समान वेतन मिळालाच पाहिजे, तो आपला अधिकार आहे आणि तो आपण मिळवणारच. एवढंच बोलून थांबतो. आपण आमची आमचा जो आवाज आहे हजारो कामगारांपर्यंत किंवा प्रशासनापर्यंत आपल्या चॅनेलद्वारे जाणार आहे, त्याबद्दल आपलाही सर्वांचा चॅनलच्या चॅनलचा धन्यवाद करतो आणि थांबतो. धन्यवाद.
कशा पद्धतीनं हा संपूर्ण जो कामगारांचा मेळावा होणार आहे, काय तयारी आहे, कशा पद्धतीनं सुरुवात होणार आहे, याच्याबद्दल काय सांगणार?
आज आम्ही गेल्या पंधरा ते सोळा दिवसापासून आम्ही सर्व या संघटनेचे पदाधिकारी प्रत्येक कामगाराच्या हजेरी शेड टू हजेरी शेड, काही हॉस्पिटल जवळजवळ पाच हॉस्पिटल आहेत मोठे मोठे आपल्या पालिकेमध्ये, प्रत्येक हॉस्पिटल तो हॉस्पिटल जाऊन, उद्यानच्या उद्यानमध्ये जाऊन, वॉटर सप्लायच्या टाकीवर जाऊन, असे जे विविध विभागातील कामगार आहेत, मलेरिया कामगार असतील, इतरही कामगार, प्रत्येकांच्या साईड टू साईड जाऊन, हजेरी शेड जाऊन त्या कामगारांची मीटिंग करून त्यांच्या सर्व समस्या जाणून घेत आहे किंवा आपल्याला हे नेतृत्व का स्वीकारायचं आहे. कामगार कायद्याचा मायबाप असल्याशिवाय हे प्रशासन हलू शकत नाही. आपल्या मागण्या पूर्ण व्हायच्या असतील तर या प्रशासनाला कायद्याचा दणका द्यावाच लागेल आणि ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे कायद्याचे बाप आहेत आणि आम्हा सर्व साडेआठ हजार कामगारांसाठी ते योग्य नेतृत्व आहे. आणि त्यामुळे आम्ही या हजारो कामगारांना प्रत्येकाला समजावून सांगितलं की बाबांनो, अभि नाही तो कभी नाही. तसं आग्रही मागणी धरलेली आहे बाळासाहेबांकडे की आम्ही कायम झालोच पाहिजे. का तर कायमस्वरूपी कामासाठी कायमस्वरूपीच कामगार असला पाहिजे. आताच आपण बघितलं बृहन्मुंबई महापालिकेचे साडेआठ हजार कामगारांना कायम केले, इकडे बाजूला आपल्या कल्याण डोंबिवलीचे चारशे नव्याण्णव कामगार परमनंट केले. पण नवी मुंबई एकमेव पालिका ही निष्क्रिय आहे किंवा इथला प्रशासन आणि ठेकेदारांच्या झोल्या भरण्यासाठी किंवा इथले जे सत्ताधारी हे जे उदासीन आहेत, जे कामगारांच्यासाठी सकारात्मकता म्हणून पुढे येत नाही आणि त्याच्यामुळे या साडेआठ हजार कामगारांचं कुटुंब एक प्रकारे त्या ठेकेदार आणि प्रशासन अधिकाऱ्यांच्या दावणीला बांधलेले आहे. त्या दावणीतून सोडवण्यासाठी, त्यांची गुलामी झिडकारून देण्यासाठी बाळासाहेब येणार आहेत आणि तीस तारखेला आम्ही या नेतृत्वाला विश्वास ठेवून आमच्या मागण्या पूर्ण करू असं आपल्या चॅनेलद्वारे सांगतो.
आपल्याबरोबर वंचित बहुजन माथाडीचे जे नवी मुंबई जिल्हा उपाध्यक्ष आहेत पाटील सर म्हणून आहेत, काय सांगणार आहात अ, या भव्य मेळाव्याबद्दल आणि एकंदरीत या संपूर्ण तुम्ही जे अ, समता समाज सोडून आज वंचितमध्ये अ, आलेले आहेत, काय सांगणार आहात?
प्रथमतः आपले धन्यवाद, कारण आपल्या माध्यमातून आमचा आवाज आपल्या कामगारांपर्यंत जाणार आहे. समाज समता कामगार संघाचा एक लोगो होता, कामगार सुखाय कामगार हित आहे, पण कामगाराचं हित कधी साधलं गेलेलं नाही. गेले बारा वर्ष आम्ही कामगारांसाठी लढत असताना कामगारांवर अन्याय दूर होण्यासाठी आम्ही अनेक प्रकारे जे जे कामगार कायद्यामध्ये जे हे आहेत त्याचा वापर करून आम्ही प्रय ते अधिकार मिळवण्याचा प्रयत्न केला, पण कुठेतरी आमच्यामध्ये कमतरता भासत गेली. आपण आवाज दिला की कामगार शंभर टक्के आपण शक्ती देतो, आपल्याकडे ब कामगारांचं बल आहे, पण कुठेतरी कायद्याची कमतरता असल्यामुळे भासत भासत होती आणि असंच राहू राहिलो तर कामगारांचा अन्याय दूर होणार नाही.
बरोबर ना? आता कामगार हे कामगार सुख हा लोगो जरी असला तर हित कोणाचं झालं, सुख कोणाचं झालं हे सर्व कामगारांना माहीत आहे. अशा वेळेस आम्ही कामगारांना वाऱ्यावर सोडून दे, दे, देऊ शकत नाही. अशा वेळेस आम्हाला कुठेतरी वाटत होतं की आपण असा योग्य नेता पाहिजे की त्या तो कामगारांना न्याय मिळवून देत. आज नवी मुंबईतील कामगारांची परिस्थिती बघितली साहेब, अक्षरशः म्हणजे तुम्ही सांगतो की कालची घटना बघितली ना, गार्डनच्या कामगारांना दोन महिने पगार नाही झाले, त्या कुरमुरे खात होत्या. अशा वेळेस हा बाबासाहेबांचा जो जुना काळ होता त्या ती परिस्थिती आज निर्माण केलेली आहे. तर हा संपूर्ण अन्याय दूर करण्यासाठी आम्हाला एकमेव व्यक्तिमत्व दिसलं ते म्हणजे आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर, आणि म्हणून आम्ही त्यांच्याकडे गेलो आहोत. आज आम आमच्याकडे एकच अपेक्षा आहे की कामगार, जिथला जो कामगार एकदम शोषित कामगार आहे त्याच्यावरचा अन्याय दूर झाला पाहिजे, कामगाराचा अधिकार कामगाराला भेटला पाहिजे आणि कामगाराच्या चेहऱ्यावर समाधान दिसलं पाहिजे. आणि ह्या एक ह्या एकमेव गोष्टीसाठी आम्ही वंचित बहुजन माथाडी तथा ट्रान्सपोर्ट कामगाराचा आम्ही हे नेतृत्व स्वीकारतो.
आपल्याबरोबर वंचित बहुजन आघाडीचे अ, जे युनियन आहे त्या युनियनचे सरचिटणीस म्हणून आहेत विनायक गुप्ते अ, सर आहेत, आम्ही त्यांच्याशी बोलणार आहोत. आज इथले अनेक सत्ताधारी जे पक्षामधले जे नेते आहेत त्यांचे स्वतःचे कंत्राटी आहेत आणि आज जसं मगाशी म्हणा-, म्हणाल्याप्रमाणे की त्यांना, अ, त्यांचं जे पगार आहे ते वेळेवर होत नाहीये. काय वाटतं, हे कामगार आज तुम्ही वंचित बहुजन आघाडीमध्ये गेलात, किती संख्येने येणार आहेत, येतील असं तुम्हाला वाटतंय आणि हे सगळं तुम्हाला न्याय खरंच बाळासाहेब आंबेडकर मिळवून देतील का, असं काय वाटतं?
बाळासाहेबांबद्दल या महाराष्ट्रामध्ये एकाचंही मत असं निगेटिव्हमध्ये नाही आहे. प्रथमतः आम्ही हे सांगू इच्छितो. आणि या महानगरपालिका आता सिडकोने पूर्ण तयार करून दिल्याच्या नंतर ही आयती महानगरपालिका तयार झालेली आहे. या महानगरपालिकेच्या स्थापत्यापासून आजपर्यंत इथला चतुर्थ श्रेणी कामगार हा पहिला पिळवणूक करण्याचं त्यांनी एक धोरण स्वीकारलेलं आहे. ते धोरण आजतागायत स्वी तसंच राबवलं जात आहे. इथले नगरसेवक, इथले स्थानिक राजकीय हे सर्वच कंत्राटी पद्धतीने इथली पिळवणूक करतायत. पिळवणूक करण्यामध्ये त्यांनी कुठल्याही गोष्टीचा म्हणजे मागमूस त्यांनी ठेवलेली नाही आहे. अत्यंत शोषित आणि वेठबिगारी कामगार जर कुठला म्हटला संपूर्ण महाराष्ट्रात महानगरपालिकेमध्ये तर तो नवी मुंबई महानगरपालिकेचा. बोलायला लाज वाटते, कारण ही परिमंडळ एकमधली महानगरपालिका आहे. अशा परिस्थितीतल्या कामगारांना जर आजही मूलभूत ज्या सुविधा आहेत, P F, E S I, अत्यंत कपडे म्हणजे कोरोना काळामधला इथला आम्हाला आयडेंटिटी कार्ड दिलं होतं की आम्ही इथे कोरोना महायोद्धे आहोत. त्या महानगरपालिकेत तुम्ही जर हेड ऑफिसमध्ये जाताल, तिथे जे लावलेले जे पारितोषिक आहेत याच रस्त्यावरल्या शोषित कामगारांचे आहेत, यांच्यामुळेच ते मिळवून दिलेले आहे आणि यांच्या जोरावरच ती महानगरपालिका आज त्या महास्वच्छतेमध्ये सहभाग घेऊन आपलं नाव मिरवते. परंतु यांना देते काय, तर जे त्यांचा रोजचा पगार, महिन्याचा जो पगार आहे तो सुद्धा नियम आणि सात तारखेला होत नाही. आजही पाम बीचच्या गार्डनचे कामगार दोन महिन्यापासून काम पगारापासून वंचित आहेत. एखादा आमच्या महिलेला घरातून भाडं नसल्यामुळं बाहेर काढायची वेळ आलेली आहे. तेही आंदोलन आम्ही हातात घेतलेलं आहे. आतापर्यंत या महानगरपालिकेत जेवढे नेते आले सर्वांनी आपल्या पोळ्या भाजल्या. आम्ही नऊ दिवस बेमुदत आंदोलन केलं होतं, परंतु त्या कामगार नेत्याने आम्हाला नऊ करोडला विकलं की साडेनऊ करोडला विकलं. तो माणूस आजही या याचा महानगरपालिकेमध्ये त्याने पाऊल ठेवलं नाही. कामगाराचे शाप जे आहेत ते त्याला लागलेत, त्याचं काय व्हायचं ते झालं. त्या संघटना जे चालवते जे ऑफिस त्यांचंही महानगरपालिकेचे कामगाराचे शाप आहेत हे कुणाला चुकत नाहीत, कर्म कुणाला कधीच चुकले नाहीत. त्याच्यानंतर दुसरी महानगरपालिका, या महानगरपालिकेमध्ये संघटना स्थापन झाली, समता समाज कामगार संघ. ही संघटना जी आहे कामगारासाठी पूर्ण तयारी तयारीनिशी उतरली होती. तिचं आंदोलन, तिचे धोरणं आणि तिच्या मागण्या या संपूर्ण रास्त होत्या. परंतु जर कुंपण शेत खायला लागलं तर त्या कुंपणाचं करायचं काय, अशी अवस्था झाली होती. त्या महानगरपालिकेतल्या संपूर्ण कामगाराला फक्त दाखवेगिरी झाली, मी तुमचा आहे, मी तुमच्या बाजूने आहे, तुमच्यासाठी आंदोलन आहे. कामगारासाठी पूर्ण पिळवणूक करून त्याला रस्त्यावरती उतरायचं पूर्ण ध्येय होतं. कामगार कुठे चुकला नाही, त्याची ताकद कुठे चुकली नाही. परंतु नेमकं आंदोलन तयार करून पूर्ण जेवण शिजवेपर्यंत, पोळी भाजेपर्यंत कामगाराला वापरून घ्यायचा आणि मात्र शेवटच्या क्षणाला अचानक ते धूमकेतू कसा गायब होतो असा तो नेताच पूर्ण गायब होतो. आणि मग कामगार एकमेकाकडे बघतात, अरे आपले आंदोलन झाले तर काय, आपल्या हातात काय पडलं. त्याचं उत्तर मात्र द्यायला तो काम तो नेता पाच पाच सहा सहा महिने कुणाच्या गटाकडे फिरकत नाही किंवा कुठल्या मीडियाकडे फिरकत नाही.
एक तुम्हाला मी महत्त्वाचा प्रश्न विचारतो, तिथले आमदार असेल, खासदार असेल, नगरसेवक असतील, हे जे कामगार आहेत याच कामगारांच्या वोटिंगवरती निवडून आलेले आहेत, परंतु आजपर्यंत याकडे कोणीच पाठपुरावा केला नाही. काय वाटतं तुम्हाला, आज जे कामगार त्यांना प्रेशर पडू शकतो का अ, वंचितमध्ये येण्यासाठी, किंवा त्या प्रेशर पडत असलेल्या कामगारांना तुम्ही काय आवाहन करणार आहात?
मी येथील स्थानिक कामगार, इथले जे प्रकल्पग्रस्त आहेत ते या कामगार संघटनेमध्ये आहेत. इथे चतुर्थ श्रेणी कामगारामध्ये त्यांचा मला वाटतं मॉब जास्त आहे, सध्या आमच्यापेक्षा जास्त आहे. इथले स्थानिक नेते जे आहेत, दोन दोन आमदार आहेत, त्यांना काहीतरी दिशाभूल केलेली आहे. त्यांना त्यांना असं सांगण्यात आलेलं आहे की हे कामगार आमचे नाहीत, परंतु वस्तुस्थिती त्यांनी पडताळणी केलेली नाही. अशा परिस्थितीत त्यांनी जर ते त्यांना सत्य माहीत पडलं, या ठिकाणी जो आहे बाहेरच्या कामगारापेक्षा पर शहरातल्या कामगारापेक्षा इथला जो कामगार जास्त आहे, हे ज्यावेळी त्यांना कळेल त्यावेळेला त्यांना हे पाऊल उचलावंच लागेल आणि ते उचलायला आम्ही भाग पाडू. परंतु त्यांची बाजू मांडण्यासाठी आतापर्यंत जेवढे नेते होले ते सगळे निरर्थक होते. आता जो खरा आहे म्हणतात ना, ठेच लागल्याच्यानंतर माणसाला शहाणपण येतं. आमचंही तसंच झालेलं आहे. आम्ही ठेच लागलेलो आहे, त्याच्यामुळे ठेच लागल्याच्यानंतर जो निर्णय घेतला त्याच्यावरती आम्हाला तसूभरही शंका नाही. इथला सूर्य हा आज येतो उद्या आम्ही उगवूच आणि बाळासाहेब त्या नेतृत्वाखाली आम्ही इथल्या कामगारांच्या अंधारात जो काही प्रकाश पडला आहे तो पूर्ण अंधकारमय त्यांचं जीवन ते पूर्ण नष्ट करून त्यांच्या आयुष्यामध्ये सूर्य उगवू आणि इथे कामगाराचीच नांदी करू आणि या महानगरपालिकेला दाखवून देऊ की आमच्याशिवाय तुमचं पाणी हलणार नाही. एवढीच मी कामगारांना तळतळीची विनंती करेल, त्यांनी या नेतृत्वावर विश्वास ठेवावा. एकदाच्या एकत्र या आणि सर्व या.
खूप खूप धन्यवाद. तर आपण बघू शकता हे संपूर्ण वंचित बहुजन आघाडीचे जे युनियन आहे त्या युनियनमध्ये समता समाज अ, जे संघटना होती त्या संघटनेमधून सर्वांनी एकत्रित येऊन एक अ, मोठी कामगारांची मेळावा, ज्या कामगारांच्या मेळाव्याला प्रमुख मार्गदर्शन म्हणून अ, बाळासाहेब आंबेडकर हे येणार आहेत येत्या तीस तारखेला, असं एकंदरीत त्यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, या संघटनेचाच अनेक अ, जे आंदोलन आहेत हे आपल्या चॅनलवरती तुम्हाला आम्ही लाईव्ह सुद्धा दाखवलेलं आहे. आमचा फक्त हेतूच एवढाच होता की हे जे वंचित घटक आहेत, जसं मगाशी ते म्हणाले की त्यांना अ, कुरमुरे खात आहे, त्यांची सॅलरी होत नाहीये, अशीच परिस्थिती अनेक विभागामध्ये, जसं घणसोली विभागामध्ये आम्ही काही महिन्यांपूर्वी गेलो होतो, तर तिकडचे जे क- काही कर्मचारी तिथे अ, त्या गेटवरती उभ्या होत्या, अ, स्वतः आम्ही तो सुद्धा बातमी लावलेली आहे. त्यांचं म्हणणं असं होतं की तीन महिन्यापासून त्यांचं सॅलरी दिलं गेलं नाहीये. तर इथले जे कंत्राट आहे हे कंत्राट इथल्या सत्ताधाऱ्यांचेच आहेत, तर त्यांना जे सॅलरी ते मिळत नाहीये. आणि अ, हा जो समान काम समान वेतन जो हा मुद्दा आहे, हा मुद्दा खरंच कोणी दाबलेला आहे, ह्या संपूर्ण गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला येत्या काळामध्ये समजणार आहेत. पाहावं लागणार आहे की अ, प- वंचित बहुजन आघाडीचे नेते Prakash Ambedkar कामगारांना कशा पद्धतीनं काय मार्गदर्शन करणार आहेत किंवा हे प्रश्न सुटतील का, हा सुद्धा या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न राहणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया द्यायला अजिबात विसरू नका. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो, तुर्तास धन्यवाद.